अंगारकी संकष्टीनिमित्त सांगली गणपती संस्थान मंदिरात सकाळपासूनच भाविकांची गर्दी होती. काल अंगारकी संकष्टी असल्यामुळे अनेक विक्रेत्यांनी आपली दुकाने रस्त्यावर थाटली होती. गणपती मंदिराबाहेर यावेळी तरी गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था योग्य पद्धतीने करण्यात आली होती. महाराष्ट्राबाहेरही भाविकांनी अंगारकी संकष्टीनिमित्त दर्शनासाठी गर्दी केली होती. सांगलीचे प्रसिद्ध गणपती मंदिर पाहण्याच्या निमित्ताने गणपती दर्शनास आलेल्या भाविकांची मात्र मंदिर परिसरात गैरसोय झाली. मंदिराच्या आवारात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लावण्यात आल्या होत्या, परंतु याच रांगा मंदिराच्या आत मात्र विस्कळीत झाल्याने अनेक तासांचा प्रवास करत आलेल्या परगावातील भाविकांना मंदिराच्या आत झालेल्या चेंगराचेंगरीमुळे गणपती बाप्पांचे नीटसे दर्शन घेता आले नाही. मंदिरातील गर्दी म्हणजे चोरास आमंत्रण हे गणपती संस्थानला माहीत असून देखील भाविकांना दर्शनासाठी योग्य नियोजन केले नव्हते. गणपती दर्शनासाठी महिला वर्गाची संख्या जास्त दिसून येत होती. प्रत्येक अंगारकी संकष्टीस गणपती मंदिराची आकर्षक अशी वेगवेगळ्या पद्धतीने सजावट करण्यात येते. अनेक शहरांमध्ये व गावांमध्ये गणपती मंदिरं आहेत, तरी देखील परगावाहून आलेले भाविक गणपती दर्शनाच्या निमित्ताने हे मंदिर पाहण्यासाठी नेहमीच येत असतात. सध्या पावसाळा सुरू असल्याने गणपती मंदिराचा परिसर हिरवळीने आकर्षक दिसत आहे. सांगली गणपती मंदिराचा परिसर आकर्षक असल्याने येणाऱ्या भाविकांना फोटो आणि सेल्फी काढण्याचा मोह आवरता येत नाही. सांगली गणपती संस्थानच्या निधन पावलेल्या हत्तींची प्रतिकृती येथे उभारण्यात आली आहेत. दर्शनासाठी उभे असलेले भाविक मंदिराची सजावट पाहण्यामध्ये दंग होते. अंगारकी संकष्टी असल्यामुळे हे मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले होते. संकष्टी असल्यामुळे मंदिराच्या आत आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
मंदिराचा गाभारा सुवासिक अशा विविध प्रकारच्या रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आला होता.